Tarak Mehta का उल्टा चष्मा.
या लोकांनी तर फारच वेळ लावला आता.
कदाचित पोपटलाल भाऊ ऐकत नसतील.
हा.
मला तर वाटतं काकाजींनी सांगितलं तरी पण ऐकत नसतील.
मला तर फारच गंभीर मामला वाटतोय.
तर मग चला ना, आपण सगळेच पोपट भाऊंच्या घरी जाऊया.
हो हो, दया वहिनी, तुम्ही तिघी जाऊन या, आम्ही इथेच वाट बघतो.
हो भले भले, आम्ही जाऊन येतो.
ना? लवकर या तुम्ही तिथे.
मी कशाला इथे शार्टीवाली पार्टी करायला आलो? माझ्यामुळेच बापूजींची अशी अवस्था झाली आहे. मारा बापूजी, मला मारा, मारा बापूजी, मारा. मारा बापूजी, अजून मारा, मारा.
ओ तेरी.
बस बस बापूजी बस, माझा स्वतःवरचा राग गेला आहे, बस, thank you.
रे पापा रे पापा पापा रे पापा रे पापा पापा.
माझ्या बापूजींना हे काय झालं आहे मेहता साहेब?
हेच होतं जेठालाल, नशेमध्ये हेच होतं. माणूस जेव्हा जास्त पितो ना, काहीच होश नसतो त्याला. त्याला कळतच नाही तो काय करतोय, का करतोय, कुठे बसलाय.
ओय हो ना, बऱ्याच वेळा माझ्यासोबत सुद्धा असंच होतं.
पोपटलाल, आता कोण आलं?
अरे मला काय माहित.
मला काही माहित म्हणजे? तुझं घर आहे तर तुला माहित पाहिजे ना. सारखे सारखे लोक येत आहेत, घंटी वाजवत आहेत, कोण आलं आहे?
अरे बाबा, मी घराच्या आत आहे. घराच्या बाहेर उभं राहून घंटी कोण वाजवत आहे मला कसं कळणार?
पण आता तरी शांतता ठेव पोपटलाल, आवाज बाहेर जाईल. तू काय करतोयस?
रे बापा रे बापा बापा रे बापा बापा.
यांना शांत करा आधी.
नाही करणार, नाही करणार. माझ्या बापूजींना शांत करणारा तू कोण आहे? नाही होणार माझे बापूजी शांत.
अरे ही भांडणं थांबवा, आधी दरवाजा उघडा, नाहीतर बाहेर जो कोणी आहे तो दरवाजा तोडून आत येईल.
ओय, मी असताना कोणाची हिंमत आहे दरवाजा तोडून आत येण्याची? ओय, मी त्याला सोडणार नाही. मी बघतो कोण आहे ते.
जा, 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 जा.
अरे बाबा, अरे सोडी,
अरे सोडी, सोडी,
काय करतोय?
अरे काय
बाहेर असं कोण आहे ज्याला बघून सोडी घाबरला?
काय माहित.
कमाल आहे. मी
बघ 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 बघ.
आत्माराम, काय झालं?
काय झालं भिडे?
अरे भिडे,
अरे
काय झालं?
अरे काय झालं? कोण आलं आहे सांगा तरी.
माझी बायको, ह्याची बायको, तुझी बायको.
कायको ही मेलो मेलो.
जाऊन विचार.
बाहेर रोशन वहिनी, माधवी वहिनी आणि दया आली आहे. आता काही होऊ शकत नाही. आता आपण दरवाजा उघडूयात, आपापला गुन्हा कबूल करूयात आणि स्वतःला बायकोच्या हवाली करूयात.
नाही नाही, काय बोलतोयस तू? गुन्हा कसा कबूल करणार जेठालाल?
मग काय करायचं?
एक मिनिट पोपटलाल, बापूजींना या अवस्थेत कोणी जर पाहिलं तर आपल्याला काळ्या पाण्याची शिक्षा होईल. तू बापूजींना लवकर बेडरूम मध्ये घेऊन जा, लवकर.
हो हो,
जा जा लवकर.
हो हो, घेऊन जा घेऊन जा.
अरे तू बाहेर ये, काय करतोयस?
बापूजी, बापूजी चला पेट्रोल पंपावर जाऊया, गाडीत पेट्रोल टाकूया आपण.
बाहेर ये. हा ए हा, तू बाहेर ये,
चला चला चला, या या
हो, हायवे वरून साईडला घ्या जरा,
बाहेर ये.
या या,
साईडला घ्या.
एक मिनिट.
हा हा हा
बाजू.
हा हा, थांब थांब.
चला चला चला.
उघड उघड दरवाजा, दरवाजा, दरवाजा.
हं? काय?
हा हा,
हा आता काय करूया?
हो.
मी बघतो.
एक मिनिट एक मिनिट, ही बाटली
अरे तू
अरे
बाटली
काय?
अरे काय करतोय?
अरे
अरे पिऊन टाक, पिऊन टाक.
ठेवा ठेवा.
नाही नाही नको पिऊ.
लपव लपव, वरती वरती वरती, ए, खाली खाली, हा कपाटात.
अरे
ठीक आहे, हा मी बघतो. घाबरण्यासारखं काय आहे? मी बघतो.
Come in.
हा मी आहे ना.
अरे हो
हा उघडू.
तेच तर कळत नाही.
काय बोलायचं
अरे माधवी वहिनी, रोशन वहिनी, दया वहिनी, तुम्ही या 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 या. तुम्ही आता इथे पार्टी सोडून?
अहो, आम्ही केव्हापासून बाहेर उभे आहोत, तुम्ही दरवाजा का उघडत नव्हता?
नाही उघडलं ना, उघडलं आता.
हो, तेव्हाच तर तुम्ही आत आले. <laughs>
काय झालं? काही गडबड आहे का?
नाही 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 नाही.
गडबड? कसली गडबड?
माधवी वहिनी तुम्हाला विचारते, तुम्ही मला कशाला विचारताय?
नाही नाही माधवी, काही गडबड नाहीये. आम्ही सज्जन आहोत. आम्ही सगळेजण आहोत इथे. काही काही गडबड नाहीये.
हा हा
अ, पोपट भाऊ कुठे गेले? त्यांचा राग उतरला की नाही?
हो, उतर उतरला उतरला. तो जरा बाथरूम मध्ये फ्रेश व्हायला, तोंड धुवायला गेलाय. अ, तुम्ही जा, आम्ही त्याला घेऊन येतो.
हा हा ठीक आहे.
हा हा.
हा.
अ- अरे अ- अ, बापूजी कुठे आहेत? ते आले होते ना पोपट भाऊंना समजवायला.
हो हो हो, वरती आले होते बापूजी, आता खाली गेले ते, खाली गेले.
हं?
आ!
हं?
हा पोपट भाऊ.
हे पोपट भाऊ ओरडले ना?
हो, कदाचित नाही.
कदाचित.
अरे कदाचित काय मेहता साहेब, पोपटलालच तर आहे.
हो हो,
मग काय तुम्ही
पण का ओरडले का?
आता आम्ही सुद्धा तुमच्या समोरच उभे आहोत <laughs> आणि पोपटलाल आतून ओरडला. आता इथे उभे राहिल्या राहिल्या मला कसं कळेल तो आत का ओरडला ते? तो बाहेर आला की आम्हाला सांगेल, मग आम्ही तुम्हाला सांगतोय. <laughs> आता तुम्ही जा खाली, आम्ही त्याला घेऊन येतो.
हा हा
ठीक आहे, पण लवकर या. हा लवकर.
अहो जरा लवकर हा प्लीज.
हो हो लवकर येतो. जा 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 जा.
कधीपासून विचार करतो तो.
तेच ना, असं काय चालू
किती वेळ झाला?
हा पोपटलाल यार, हा वेडा माणूस आहे यार, मरवणार आपल्याला.
याचं.
अरे पोपू पोपू पोपू, अरे काय करतोयस तू? बाई तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? अरे एवढ्या मोठ्याने ओरडतोयस तू. ओ बाहेर दया वहिनी, माधवी वहिनी, रोशन वहिनी, रोशन वहिनी, ओय तुझी तर वहिनी आहे ना, तुला माहिती आहे ते लोक बाहेर उभे आहेत तरी असा ओरडतोय. अरे बाबा मला माहिती आहे की ते लोक बाहेर उभे आहेत, पण इथे बापूजी ओरडून ओरडून गाणं म्हणत होते.
हा मग?
तर मी त्यांचा आवाज दाबण्यासाठी त्यांच्या तोंडावर हात ठेवला तर ते मला चावले. हे बघा, मी ओरडणार नाही तर काय त्यांच्यासारखं गाणं म्हणू का? ओय ओरडला, पण दुसरा हात तर फ्री होता ना, तो तोंडावर ठेवून ओरडायचा होता ना. कमीत कमी तुझा आवाज साऊंड प्रूफ तरी झाला असता.
यांची अंताक्षरी थांबतच नाहीये.
अरे ते काही जाणून बुजून गात नाहीयेत, त्यांची इच्छा नसतानाही ते गात आहेत. त्यांची अशी अवस्था माझ्याकडून पाहवत नाहीये. यांना शांत कसं करायचं?
माझ्याकडे एक आयडिया आहे.
काय?
बापूजींना झोपेची गोळी देऊया, मग त्यांना आणि आपल्याला दोघांनाही आराम मिळेल.
ओ यारा,
खूप छान डॉक्टर हाथी, उशिरा का होईना लक्षात आलं, चांगलं झालं. खूप चांगली आयडिया आहे.
हो पण डॉक्टर हाथी, तुम्ही ही आयडिया आधी द्यायची होते, आधी का दिली नाही?
अहो अय्यर भाऊ, तुम्ही पण कमालच करता. जेव्हा डोक्यात आयडिया येईल तेव्हाच देईन ना. आता आली तर दिली.
वेल डन.
नाही नाही बरोबर आहे, बरोबर आहे, चांगली चांगली आयडिया आहे. Thank you thank you हाथी भाऊ, thank you.
पण एक प्रॉब्लेम आहे.
काय?
झोपेची गोळी माझ्या घरी आहे आणि माझ्या घरून ती इथे आणणार कशी?
माझ्या घरी एक झोपेची गोळी आहे.
अरे वा.
अरे मग पोपटलाल आधी सांगायचं होतं ना, आधी का नाही सांगितलं?
अय्यर.
अहो अय्यर भाऊ, मला सुद्धा आत्ताच आठवलं की माझ्या घरी झोपेची गोळी आहे. जसं मला आठवलं मी सांगितलं ना.
हा हा हा.
पोपटलाल, डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शन शिवाय झोपेची गोळी घरी ठेवता येणार नाही. हे चुकीचं आहे. तू कशी काय ठेवली?
अहो हाती भाऊ, एकदा तुम्हीच दिली होती मला, विसरलात?
मी कधी?
मी आजारी होतो आणि झोप येत नव्हती तेव्हा तुम्हीच मला दिली होती आणि म्हणाले होते गरज पडली तर खा, गरज नाही पडली तर मी नाही खाल्ली, तेव्हापासून ठेवली तशीच.
अच्छा अच्छा, मग ठीक आहे.
शाबास शाबास, खूप छान खूप छान केलंस. आता प्लीज आणून दे, बापूजींना आणून दे.
गोळी गोळीवर लिहिलंय खाणाऱ्याचं नाव. जा घेऊन ये.
लवकर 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 हा हा
लवकर लवकर. मी पाणी जा.
हो, आणा. ठीक आहे.
हा हा दे.
बाबू समजो इशारे रे बापा रे बापा रे बाजू बाबू रे बाबा रे बाबा रे.
बापूजी,
तू माझ्या गाडीमध्ये का बसला? चल उतर उतर उतर.
बापूजी तुमचं तोंड उघडा.
वा,
याने तुमचं तोंड गोड करायचंय. वा,
हे काय?
ही मिठाई आहे. नवीन वर्ष सुरू झालंय ना, तर याने तुमचं तोंड गोड करायचंय. हे बघा, आ करा आणि असं खाऊन टाका. आ नाही, आ. अरे बापूजींनी मलाच गोळी खाऊ घातली.
अरे अरे बाहेर काढा हाती भाऊ, बाहेर काढा गोळी, बाहेर काढा.
अरे मी कशी काढू?
ओय पोपू, हातीभाऊंच्या पाठीत एक बुक्का मार, गोळी लगेच बाहेर येईल. चल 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 चल. अरे सोडी, हातीभाऊंची पाठ एवढी मोठी आहे की कुठे बुक्का मारायचा कळणारच नाही.
मग आपण एक काम करूयात, आपण सगळ्यांनी मिळून हातीभाऊंच्या पाठीचा वेगवेगळा एरिया पकडूयात आणि त्यावर बुक्के मारूयात. कुठून ना कुठून तरी गोळी बाहेर येईलच.
हो हो, चला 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 होय होय होय, थांब थांब थांब.
लवकर.
माझा हा एरिया,
हा, माझा एरिया मी इथे मारतो.
मी हा एरिया घेतो.
नाही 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 आली, नाही आली. आली का? नाही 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 आली, नाही आली. हातीभाऊ वाका जरा, अजून खाली वाका.
अरे मी आधीच वाकलेलो रे बाबा.
आली का? आली गोळी बाहेर?
नाही.
अहो हे सफेद सफेद हे काय?
अरे दात आहेत रे
ओय तेरी.
अरे काय चाललंय? अरे एक मिनिट, बापूजी कुठे आहेत?
ओ तेरी, ओ तेरी,
अरे खाली तर गेले नाही ना?
अरे अरे चला बाबा, चला चला लवकर चला. अरे बापरे, चला.
या, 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 या,
अरे दरवाजा तर आतून बंद आहे.
अरे मग कुठे गेले हे?
सोफ्याच्या मागे सुद्धा नाही.
अरे
एक काम करूया, मी आणि अय्यर किचन मध्ये शोधतो.
हो जा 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 जा.
ओय पोपू, तू आणि मी पुन्हा एकदा बेडरूम चेक करूया. बेडच्या खाली गेले असतील तर.
चल बाबा, चल, आपण कपाटात बघूया.
हो चल चल
बापूजी कपाटात कसे काय असतील?
ते काय जेठालाल, नशेत काही होऊ शकतं. नशेत माणसाला कळत नाही तो कुठे आहे, काय करतोय. म्हणजे कपाटात असू शकतात ते.
नाहीये.
अरे नाही.
ड्रॉवर मध्ये?
सॉरी, ते स्लिप झालं.
मी सुद्धा शोधतो.
बाबूजी, बाबूजी, अरे अरे बाबूजी तर किचन मध्ये सुद्धा नाहीत.
बापूजी, बापूजी तुम्ही कुठे आहात? गेले कुठे?
मी जरा बाथरूम मध्ये बघतो. बापूजी, बापूजी, बापूजी बाथरूम मध्ये पण नाहीयेत. मग आता कुठे शोधायचं त्यांना? बापूजी,
बापूजी,
अरे आता काय नवीन?
चल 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 चल.
बापूजी, अरे बापूजी काय करताय?
बापूजी, अरे बापूजी, बापूजी,
बापूजी, बापूजी थांबा.
फिरायला चाललोय बबलू.
अरे
अरे
बाय बाय. तुला यायचं तर तू पण ये ये ये. Happy new year.
Bapuji थांबा, मी येतो.
बापूजी थांबा थांबा.
बापूजी थांबा.
बापूजी.
जेठालाल, जेठालाल, तुझ्या वजनामुळे पाईप तुटेल, तू इथेच थांब.
अरे काय करू बापूजी?
अरे बापूजी!
बापूजी नाही, बापूजी नाही, बापूजी.
ऐ बबलू, बाय बबलू.
ओय, ओय बापूजी, सांभाळून बापूजी, थांबा बापूजी, सांभाळून बापूजी.
सांभाळून
जरासं झूम लूं मैं.
बापूजी काय करताय? सांभाळून.
बापूजी,
बबलू, बाय बबलू.
अरे बापूजी.
बापूजी थांबा. बापूजी खाली उतरले.
अरे वा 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 वा.
नशीब चांगलंय, नशीब चांगलंय.
या Bablu, tata, happy new year.
अहो बापूजी,
अरे चला चला खाली चला, चला खाली चला.
चला
बापूजी,
चला, चला, लवकर चला.
बापूजी, चला, चला, लवकर चला बापूजी, थांबा बापूजी.
अरे खोल दरवाजा, खोल.
अरे लवकर चला.
अरे बापूजी थांबा बापूजी. अरे चला लवकर चला, लवकर
बापूजी.
फ्रेंड्स, आजची रात्र ना कोणी थांबणार ना कोणी थकणार.
अरे बापूजी.
ओ वाव, गोकुळधामचे हिरोज पण आले. So let's welcome them.
काय काय झालं तरी काय झालं?
ही लोक कुठे पळतायत?
खडाय जाने.
अ, कुठे नाही, इथेच आहे.
आणि तुमच्या चेहऱ्यावर एवढं टेन्शन काय?
अच्छा कुठे?
हा, आणि तुमच्या सगळ्यांचा श्वास का एवढा फुललाय? काय झालं?
सांगा ना टपूचे पप्पा, काय झालं? हे बघा, माझं मन म्हणतंय की काहीतरी गडबड आहे. तुम्ही आमच्यापासून काहीतरी लपवताय. हे बघा टपूचे पप्पा, तुम्ही म्हणाला होता की बापूजी पोपट भाऊंच्या घरातून इथे आलेले आहेत, पण जेव्हापासून बापूजी पोपट भाऊंच्या घरी गेलेत तेव्हापासून ते इथे दिसलेच नाहीयेत. काय चाललंय टपूचे पप्पा.
दया, ते बापूजी.
बापूजी आम्हा सगळ्यांना सरप्राईज द्यायला बघतायत. सरप्राईज द्यायचंय म्हणत होते की नवीन वर्ष आहे तर सगळ्यांना आईस्क्रीम खाऊ घालायचं. तर ते सगळ्यांसाठी आईस्क्रीम घ्यायला गेले, तर एकटा माणूस एवढ्या सगळ्या लोकांसाठी आईस्क्रीम कसं आणेल? तर आम्ही मदत करायला चाललो आहोत. हो ना जेठालाल?
अ, हो हो हो.
ओ हो हो हो.
अच्छा.
मग टप्पूचे पप्पा जा, लवकर जा. आईस्क्रीम येण्यापूर्वी नवं वर्ष नको यायला.
हो, अरे म्हणूनच तर लवकर चाललो होतो.
अरे चला
अरे चला, चला, चला.
आलो, हा मी आलो. चला चला चला.
चला ना आपण
चला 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 चला. बापूजी बापूजी
बापूजी बापूजी
बापूजी
बापूजी बापूजी बापूजी
अरे बापरे.
बापूजी
बापूजी कुठे गेले?
बापूजी
बापूजी, एवढ्या कमी वेळात बापूजी कुठे गेले?
हो, आता कुठे शोधायचं काकाजींना? अरे कोण आहे बाबा?
ओ तेरी, ही तर माझी जीप आहे.
आणि जीप मध्ये मध्ये बापूजी आहेत.
त्यांना गाडी चालवता येते?
बापूजी.
बापूजी.